गुड इव्हनिंग, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर अं, माझ्या आमच्या गावाकडचं कुत्रा आहे बंड्या. बंड्याचे भरपूर फॅन्स आहेत. तर अं, मी इथं कॅन्टीनमध्ये चहा प्यायला आले होते. अं, आम्ही सगळेच आलो होतो. तर अं, तुम्हाला एक सिक्रेट दाखवणार आहे, म्हणजे बंड्याचं. जेवढे बंड्याचे फॅन आहेत ना, बंड्यासारखा बंड्या बघा आता. लय खूप खूप ये कसं बघायलंय. उठ उठ की, उठाना बी झालंय. उठ चल. खूप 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 की बंड्या असता तर लगेच तटकून उठून बसला असता. कसं झोपलंय बघा. उठ की, उठ लवकर. नाही उठणार तू, नाही उठणार. उठ लवकर, लवकर उठ. तुला काहीतरी खायला आणावं लागतं का? खूप खूप.
आपको रखेगा तेरे को.
हाँ?
हाँ हाँ यूं मारेगा.
क्या नहीं मारेगा.
मरवा.
चावते कुत्र. हा कुठं खवळलंय? मी माया करेल त्याची उलट. हा आता उठलं, आता उठलं. हा बघा केवढं तोंड आहे. आमचा बंड्यासारखा नाहीच तू, आमचा बंड्यासारखा नाही. सो झोपले. उठ. मला मुके जनावर लई आवडतात. कुणी बी असला मी कुठल्या पण कुत्र्याची माया करते. हे बघा इथे एक बसलाय भूत बाबा. फ्रेंड तर बघू शकताय चहा. आता मी कपडे वगैरे चेंज केले. बघा माझा असा लुक झालाय. आता माझी सुट्टी झाली आणि मी चालली घरी. रूमवरती जायचे. माझी स्टाईल बघा अशी आहे, मस्त आहे ना. हा माझा ड्रेस हे बघा इथं फाटला इथं. आणि सोसायटीचं वातावरण खूप मस्त आहे. बघा किती मोठी सोसायटी आहे बघू शकताय. आणि बघा इकडं मस्त पार्किंग वगैरे, झाडे वगैरे आहेत. असे कुत्रे बित्रे घेऊन लोक फिरायला बाहेर जात आहेत. आणि इथं मी ड्युटी करते. खूप मस्त आहे ड्युटी.
Hello, good morning friend. तर बघू शकताय, आता मी ड्युटीवर चाललेले आहे. आज खूप लवकर जावं लागते मला, कारण आज साईटवरती माणसं नाही आहेत, त्यामुळं आज लवकर जायचं आहे मला. आणि आता वाजले सकाळचे सहा, आंघोळ वगैरे केली आणि हा मोनीचा ड्रेस घालून जाते मी, बघू शकते. तर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा, खूप महत्त्वाच्या आणि मुद्द्याच्या विषयावर मला बोलायचं आहे. तर चला, आधी मी पहिलं इथून म्हणजे रिक्षानं जायचे मला, खूप लांब चालत जायचे, त्यामुळं पुढं गेल्यावरती व्हिडिओ बनवते. मागून एक बाई कसं बघते बघा. फ्रेंड, ये चहा प्यायला, गरमागरम चहा. अजून गॅस वगैरे काय रूमवर नाही, त्यामुळं असं बाहेर जेवण करावं लागायलंय, चहा पण बाहेर प्यावं लागायलाय. आज सहा वाजले, थंडी पण वाजती. मला तर लवकर उठायची सवय नाही, आज लवकर उठले, आंघोळ केली, शी ड्युटीवर चालले आणि चहा घेते सकाळ सकाळी. थंडी वाजते मला आज उन्हाळ्यात पण. तर या गरमागरम चहा प्यायला आणि सात सात बिस्किट पण घेतले, बघू शकता, एकच बिस्किट घेतले. हम्म. बाहेरचं जेवण, बाहेरचा चहा नको झालंय, नको नको असं झालंय. पैसे पूर्ण संपून चाललेत, परवडत नाही बाहेरचं जेवण. खूप स्ट्रगल करावं लागतंय. लोकांच्या बाया बघितलं तर मस्त सुखात राहते. मला कामाला गेल्याशिवाय भागत नाही. आपल्याला सपोर्ट करणारं कोणी नाही आहे जगात. तर आजचा व्हिडिओ काढायचा आताचा मुद्दा असा होता, एकतर मला व्हिडिओ काढायला वेळ भेटत नाही आहे, तरी पण असंच वेळ काढून वेळ काढून व्हिडिओ पण काढायला, कारण व्हिडिओ नाही काढले तर माझं चॅनल बंद होऊन जाईल. काही लोक म्हणतात आता मी व्हिडिओ बनवते म्हणून तुझ्या आई घरच्यांनी हे शिकवलं का, ते शिकवलं का. घरचे कशाला शिकवतील, घरचे सगळे चांगले शिकवतात. आणि माझ्या आईवडिलांना व्हिडिओ काढणं, हे करणं, ते करणं अजिबात आवडत नाही. पण ते सगळं मी मला आवड आहे म्हणून मी करते. पैशासाठीच नाही तर मला आवड आहे. पैसा काही मला एवढा मुबलक भेटत नाही आहे त्याच्यातून. माझं दोन दोन महिने पेमेंट पण येत नाही आहे, तीन तीन महिने येत नाही आहे. तर मला आवड आहे म्हणून मी करते व्हिडिओ. आता मी ठरवलं होतं कंटिन्यू व्हिडिओजकडेच लक्ष द्यायचं, पण कुठंतरी वाटलं जर यूट्यूबचं पेमेंट आपल्याला महिन्याला नाही आलं तर आपलं घर कसं चालणार, म्हणून मी पुण्यात आले. आंबेजोगाईला होते ड्युटीला. तिथल्या लोकांनी नाही का मला त्रास दिला, माझ्यावर अन्याय केला, मला कामावरून काढायला लावलं नाही का. थोडं गोष्ट कुठं खटकली की लोक त्याचं वाटोळं कसं करायचं ते बघतात. आणि माझी तर ऑलरेडी मजबुरी आहे, त्यामुळं मजबूर बाईला कसं बाहेर काढायचं, कसं वाटोळं करायचं, आजकाल लोक तेच बघतात. त्यांना चांगले खंबीर कुठे भेटले ना त्यांचं वाटोळं करायचं, त्यांना काढायचं कुणाची ताकद नसते. पण आपल्यासारख्यांना नाही का एकदम कमी समजायचं, काही पण घालून पडून बोलायचं, चाड्या चुगल्या करायच्या, कामावून काढायला लावायचं. या गोष्टी घडल्या. खूप ठिकाणी काम केलं पण कामावरूनच काढून टाकलं मला. कशामुळं काही चुकी, एखादी जरी चुकी झाली तर चूक माफ लोक सांभाळून घेत नाही. आणि आपण जर म्हणलं की प्लीज नका कामावरून काढू, मला कामाची गरज आहे, तर ते लोक जास्तच करतात, मग तर ठेवूनच घेत नाहीत. आणि ज्यांना गरज नाही, ज्यांना करायचं नाही त्यांना ठेवून घेत. त्यामुळं मी सगळं सोडलं आणि परत आज दोन वर्ष पुण्याला होते कामाला. पुण्याला खूप दिवस झाला आले नव्हते, तर आता आले पुण्याला आणि कामाला लागले. इथं काय एवढासा पगार नाही आहे, पण चला म्हणलं इथं टिकून करावं. गार्ड म्हणून काम करते मी सध्या. आपल्याला गेल्याशिवाय पर्याय नाही, काही का होईना करावं लागते. इथं लवकर उठणं, आवरणं. आता मैत्रिणीला गॅस थोडे भांडे मागितले, आता आज होईन भांड्याचं नियोजन. मग घरी स्वयंपाक दोन टायमाचा करायला नाही, दुपारचा आणि संध्याकाळचा. सकाळचं जेवण बाहेरच करणार आहे, कारण सकाळी मला तिच्यानं करणंच होत नाही. मी उठतेच आठ वाजता, तिथून फार म्हणजे सात आठ किलोमीटर रो रूम आहे आणि तिथून रिक्षानं कामावर जायचं, त्यामुळं माझ्यानं होतच नाही. तर पोरं गावाकडे काही बी आईस्क्रीम वगैरे खायला मला त्यांचं ध्यान होते, कारण एक बापाची आणि आईची जागा मी निभवत आहे. माझ्या लेकरांना कोण देणार? एकतर आमचे आई पप्पा शेतामध्ये राहतात. मी इकडं आईस्क्रीम, ज्यूस, थंड काही घ्यायला लागले ना, मी काही म्हणजे हां चांगलंच खाते इकडं. मला म्हणजे आता सवय मोडली तिकडलं गावाकडचं जेवण हे खायची. काही बी नवीन जुनं खायले की मला त्यांची आठवण येते. मी रोज एक नाश्त्याला वेगळं वेगळं खाते. आता एकच पदार्थ रोज नाही खाऊ वाटत ना. तर नाही का अनुष्का म्हणत होती, मम्मी आम्हाला पण आईस्क्रीम लई खाऊ वाटते की ग, उन्हाळा उन्हाळा दिवस आहे. मला खूप वाईट वाटायला लागलं. मी आईला दोन हजार रुपये पाठवून दिले गावाकडं. अजून आता पेमेंट झाल्यावर पाठवणार आहे पैसे.
आणि इकडं खास गडबडीने यायचं म्हणजे अजून एक कारण आहे, मी मोबाईलवर हप्त्यावर घेतलाय, हप्ते आहेत मोबाईलचे, मग मोबाईलचे हप्ते आपल्या कोण फेडणार आहे. चला मग हप्ते फिटून खाऊन पिऊन जेवढं महाग पडेल तेवढं याचा विचार करून मी निघून आले. आणि मोबाईलचे हप्ते फिटल्यावर मला स्कूटी घ्यायची हप्त्यावरच, गाडी घेणार आहे मी. कारण एक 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 आपण केलं हिमतीनं तर होणार आहे, नाहीतर असं भिवून बसलं तर काहीच होणार नाही आहे. आणि पैसे पण सेविंग करायचे, होईन तितकं सेविंग पण करीत चालायचे, फालतू खर्च करायचाच नाही आता. मास मास गेलं तरी हाड हाड राहते चालते, पण हिंमत नाही हारायची आणि कोणाच्या आहारी घारी जायचं नाही. आणि तो जोगी गद्दार, त्याला खूप मजा वाटत असेल माझी ही परिस्थिती बघून. सुपरवायझर एस पी कंपनीचे. एनिवे, कुणा वाचून कुणाचं राहत नसते हे मला माहिती आहे, पण तुझी मदत मी आयुष्यात कधी घेणार नाही एवढं लक्षात राहू दे. आणि जिंदगीत तुझं कधी कॉन्टॅक्ट पण ठेवणार नाही आहे मी. तुझा पूर्ण प्रूफ आहे माझ्याकडं, दाखवून द्यायचं म्हणजे दाखवते. पण तुझी काय लायकी ना ते मला बघायचं होतं, म्हणून मी ते फोटो टाकले होते. पण तू एकदम खालच्या थराचा माणूस आहेस, खालच्या पातळीला जाऊन विचार करणारा, वागणारा. त्यामुळं तुझ्यासारख्या गलिच्छ माणसाची मला आता जिंदगीत कधी मदत पण नाही पाहिजे. पुण्यामध्ये मला वाटलं होतं की हा माणूस मला मदत करेल, कारण जो बोलतो ना तो कधीच करत नाही, जो बोलत नाही तोच माणूस करतो. तुमच्यासारखे फायदा घेऊ लोक लई आहेत जगामध्ये, पण मला वाटलं नव्हतं तू तेवढ्यामधलं एक आहे, पण तू तर गावाची हागणदारी निघालास. आता ह्या पुण्यामध्ये माझी एक मैत्रीण आहे मोनिका, तेवढीच आहे आता माझा विचार करणारी इथं, बाकी कोणी नाही, बाकी सगळे मेलेत माझ्यासाठी. असो, मला सकाळ सकाळी कुण्या गलिच्छ लोकांचं नाव घ्यायचं नाही आहे, पण चला आलं लक्षात म्हणून घेतलं. असो, तर चला, चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. माझ्या आयुष्यात खूप स्ट्रगल आहे, काय स्ट्रगल करते आणि बाईने बाईची जाते म्हणून कधी हिंमत नाही हारायची आणि कधी स्वतःला कमी नाही समजायचं, हिमतीनं चालायचं, कारण आयुष्य हे एकदाच आहे, पुन्हा पुन्हा येणार नाही. कसं का होईना पण आयुष्य जगायचं, खुश राहायचं. एकदा मेलं तर गेलं आणि कुणाचा विचार नाही करायचा जगाचा. जग हे नावं ठेवायचं बसलेलं आहे. आपण आपल्या स्वतःचा आणि आपल्या लेकराचा विचार करायचा, आपल्या आईवडिलाचा विचार करायचा, दुसऱ्याचा कुणाचा विचार नाही करायचा. दहा कमवायचे, दहा रुपयाचं का होईना पण काम करायचं. काम केल्याशिवाय काहीच नाही आहे.
सगळ्याच्या नशिबी सुख आहे, पण माझ्या नशिबी नाही आहे. पण मी तरी पण एवढ्या संकटात तोंड देऊन खुश राहायचा प्रयत्न करते. रात्री डिप्रेशनच्या गोळ्या खाल्ल्या नाही तर डोळे असे जड जड पडले. त्या दादांनी मला काल लाईव्हला कमेंट केलते की हां सुस्ती चढते त्या गोळ्यानं, झोप येते. तसंच झालंय मला, म्हणून मी बेन बेन गोळ्या बी खायना. ड्युटीला गेलं की मला अशी झोप लागायली म्हणता डोळाच उचलाना झालाय. त्यामुळे मी दोन दिवस झाले गोळ्या घेतल्या नाही. तर आज संध्याकाळी घ्यावा लागतील गोळ्या. माझ्या नवऱ्याचा फोन आला होता खूप दिवसानंतर. असं बोंबलत कवर फिरायचे, लेकरं बाळ बघायचे नाहीत का? ह्याला जर एवढीच लेकरा बाळाची किंमत होती तर सात वर्षे झालं काय ह्याला कळलं नाही की बाबा आपली बायको कुठं राहील, आपले लेकरं कुठं असतील, कोण्या अवस्थेत असतील, ह्याचा विचार कधी केला नाही. पण प्रोत्साहन द्यायला मला आणि नावं ठेवायला फोन केला त्याने, माझ्या दुःखावर मीठ चोळायला. एक सोडून दोन लग्न केला, बाया बिया केला, सगळं केला, करून करून भागला आणि देवपूजाला लागला, असं काम झालं त्याचं. फक्त माझ्या जखमेवर मीठ चोळायचं काम करतो तो, बाकी काही करत नाहीये. खूप त्रास दिलाय त्यानं मला. माझं लग्न झालं दोन हजार चौदामध्ये आणि माझं लग्न जमलं फक्त एका दोन दिवसामध्ये आणि झालं दहा दिवसामध्ये. एवढ्या गडबडीत लोकाची जमीन जायदाद घरदार दाखवून माझ्यासोबत लग्न केलं, फसवणूक केली माझ्यासोबत. आणि एकदम बेवडा घराणा, पूर्ण अख्खी खानदान दारू पिते त्यांचं. आणि शिकले सवरलेले असून शिकले सवरलेले अनपढ गवार आहेत ते. त्यांना बोलायचं नॉलेज आहे ना वागायचं नॉलेज आहे की को की आपल्या घरात सून आली तिच्याशी कसं वागावं, लोकाची लेकरं आपल्या घरात आले तर त्याच्यासोबत काय काय आपण वागलं पाहिजे हे त्यांना कळलं नाही. खूप त्रास दिला मला, खूप म्हणजे खूप त्रास दिला. सासूनं, दिरानं, नवऱ्यानं, सासऱ्याने खूप घाण गलिच्छ भाषा वापरली आणि मारहाण करून जीव मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात कसे तरी दोन लेकरं झाले. आणि त्याचं कारण एकच आहे, ज्यावेळेस माझं नवीन लग्न झालं होतं त्यावेळेस माझे सासरे मला न्यायला आले होते, तेव्हा त्याच्यात त्यांचा माझ्या गावाच्या जवळ आलेच पाय मोडला. आणि पाय मोडल्यामुळं मला नाही नांदवायचं हे त्यांनी ठरवलं की माझी माझं वागणं, माझं असणं, माझं दिसणं आणि माझा पाय गुण चांगला नाही, आम्हाला ही मुलगी नाही पाहिजे. ज्यांनी माझं लग्न जमवलं होतं त्यांना सांगून दिलं की त्याच्या आईवडिलांना सांगा की ही मुलगी आम्हाला नाही पाहिजे म्हणून. त्यामुळं मला सोडून द्यायचा प्रयत्न केला, पण माझ्या आईवडिलाला माझं दुसरं लग्न करायचं नव्हतं म्हणून मला तिथंच लावलं नांदायला. आणि म्हणले त्रास काढा, आम्ही आहोत तुझ्या पाठीमागं, एक लेकरं झाले ना दोन लेकरं झाले तर तुझा नवरा तुला सुखानं सांभाळीन आणि त्यां त्यांची पण माया लागल. या हिशोबाने त्यांनी पाठवलं. पण मला माझ्या आईवडिलाला म्हणलं होतं ते नांदवत नाही, मला नका पाठवू. पण त्यांचे विचार वेगळे होते आणि माझे विचार वेगळे होते आणि त्या सासरच्या लोकांचे विचार वेगळे होते. त्यामुळं मला पाठवलं. मी खूप त्रास काढला, खूप. मला रात्री बेरात्री घराच्या बाहेर काढायचं, कुत्र्यासारखी मारहाण करायचे, कशानं बी उपाशी तापाशी झोपवायचे. तर मी सगळं काही सहन करत दोन लेकरं होऊ दिले. आणि जेव्हा माझा छोटा मुलगा पोटात होता तेव्हा मला जी घराच्या बाहेर काढलं, माझी मुलगी पोटात होती तेव्हा पण मला घराच्या बाहेर काढलं आणि सगळा खर्च माझ्या आईवडिलांनी उचलला. पार डिलिव्हरी होऊस तर माझे लेकरं चार चार महिन्याचे होऊस तर आईवडिलांनी माझ्या बघितलं मला. आणि नंतर मुलगा माझा जन्मल्यावर फक्त नंतर दोन महिने नांदायला गेले. नंतर जी माझ्या आईकडं राहिले मी, ती त्यांनी मला कोर्ट मॅटर चालू केलं, कोर्ट कचेरी चालू केली. ती खूप म्हणजे दोन हजार अठरापासून भांडण चालू आहे. आणि मला एकही रुपयाचा, जसं माझं लग्न झालंय तसं एकही रुपयाचा मला खर्च केलेला नाही. पूर्ण खर्च लग्न करून दिला आईवडिलांनी आणि पालनपोषण बी माझ्या आईवडिलांनी केलं माझं आणि माझ्या दोन लेकराचं. आता आता चार तीन वर्ष झालं मी स्वतः कमवायला लागले, नाही तर सगळं काही माझ्या आईवडिलावर भार होता. आईवडिलाला खूप त्रास व्हायला, परिस्थिती नाजूक असल्यामुळं. त्यामुळं मी स्वतः निर्णय घेतला की आपण स्वतःच्या पायावर उभा राहायचं, आईवडिलाला त्रास नाही द्यायचा. आपलं आयुष्य आता असंच जाणार आहे, आपल्याला दोन मुलं आहेत. त्यामुळं मी स्वतः घेतला आणि मला खूप म्हणजे बाहेरच्या लोकांनी त्रास दिला एकटी असल्यामुळं, अजून पण आहे. त्यामुळे मी डिप्रेशनमध्ये गेले आणि प्रत्येक गोष्ट सहन करण्याची माझ्यात ताकद नव्हती, सहन होत नाही कुठलीच गोष्ट. त्यामुळं मला लई त्रास झाला आहे, त्यामुळे मी डिप्रेशनमध्ये गेले. आणि नवऱ्यावर खूप माझा जीव होता, पण नवऱ्याने मला धोका दिला, मला सोडलं आणि बाहेरच्या लोकांनी पण खूप त्रास दिला, घातपात करायचा प्रयत्न केला. त्यामुळे मी डिप्रेशनमध्ये गेले आणि मला आज आजार डिप्रेशनचा होऊन बसला. पुन्हा घरच्यांनी पण, आईवडिलाकडं पण खूप त्रास झाला मला. त्यांची काही चुकी नाही, पण त्यांच्या परिस्थितीमुळं काही गोष्टीमुळं आमच्यामध्ये वादावादी झाली. मग त्या टेन्शनमुळं मला घरचे पण बघत नाही, नवरा पण बघत नाही, बाहेरचे पण लोक फसवा फसवी करायला लागले. त्यामुळं मी डिप्रेशनमध्ये गेले आणि आज मला डिप्रेशनचा आजार झाला आहे. आणि एकटी एकटं आयुष्य काढणं म्हणजे नरकापेक्षा पण बदतर आहे. आता पण काही एवढी खुश नाही आहे. पुण्यामध्ये एकटी राहते माझे लेकरं सोडून. खूप वाईट वाटतं ह्या गोष्टीचं, पण नाविलाज झाला आहे. नाही गावाकडं तर काही कामधंदा नाही आहे, कुठंतरी पोट भरल्याशिवाय पर्याय नाही. लोक एक बोलत नाही, अशीच आहे तशीच आहे, फालतूच आहे, धंद्यावालीच आहे, फिरती बोंबलत, हे काही चांगले आहे का, ही असली म्हणूनच हिच्या नवऱ्यानं सोडले. एक बोलून राहत नाही ते, तेवढं मला सहन करावं लागतं. पण बोलू द्या, मी कशी आहे, मी प्रामाणिक आहे स्वतःशी, मला माहिती आहे. त्यामुळं बोलल्यानं माझ्या अंगाला भोका नाही पडणार. बोला, मी माझं आयुष्य जगत राहणार. तर चला, भरपूर काही आणखीन सांगायचे तुम्हाला माझ्याबद्दल, ज्यांना माहीत नाही की मी डिप्रेशनमध्ये का आहे आणि डिप्रेशनच्या गोळ्या का चालू आहेत. तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळं आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आणि ह्या विषयावर चर्चा करूया नक्कीच. तर तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा आणि चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका, कारण तुमचं लाईक आणि शेअर खूप महत्त्वाचं आहे. तर चला मी नाश्ता करून घेते, खूप उशीर होते. चला बाय, काळजी घ्या, भेटत राहू.